आज या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकरांच्या वतीने बारामती प्रश प्रांत कचेरीवरती जो मोर्चा आणला होता, त्या मोर्चाच्या ज्या मागण्या होत्या की डंपर जे आहेत ते दिवसा सहा ते सायंकाळी सात पर्यंत बंद केले पाहिजेत. दुसरी मागणी होती संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि तिसरी मागणी होती या पारशी कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना अर्थसहाय्य दिलं पाहिजे. तर आत्ता जे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार साहेबांनी जे आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी आमच्या या तिन्ही मागण्यांबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार केलेला आहे. त्यांनी पहिली जी मागणी आहे आमची त्याच्यामध्ये त्यांनी उद्या मिटिंग लावलेली आहे. त्या मिटिंगला सर्व जे विभाग आहेत प्रशासनातले त्यांच्या प्रमुख अधिकारी आणि आम्ही जे बारामतीकर यांचे प्रतिनिधी हे उपस्थित राहणार आहेत. दुसरा जो मुद्दा होता की तो डंपर बंद, तो बंदचा मुद्दा तो त्यांनी उद्या घेणार आहेत. आणि दुसरा जो अधिकाऱ्यांवर कारवाईचा मुद्दा होता त्या अधिकाऱ्यांच्या वरती संबंधित आमचं जे निवेदन आहे ते गृह खात्याला त्यांनी पाठवतो असं लेखी दिलेलं आहे. आणि तिसरं या पारशी कुटुंबियांचा जे मदतीचा पुनर्वसनाचा विषय होता त्याच्याबद्दल त्यांनी लिहून दिलंय की यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून यांचा यांचा विषय निकाली काढण्यात येईल. आणि तसं त्यांनी तहसीलदारांना आणि पी I साहेबांना बी आदेश दिलेले आहेत प्रांत साहेबांनी की जे काही डॉक्युमेंट लागतील ते तत्काळ गोळा करा. महसूल जे नायब तहसीलदार आहेत काळे साहेब त्यांना तसे त्यांनी आदेश दिलेले आहेत, ते माझ्या देखतच दिलेले आहेत आणि आम्हाला तसं लेखीही दिलेलं आहे त्यांनी.
झाले, बोला.
ही आमच्या आजोबांची आई आहे आणि ही त्यांच्या पत्नी आहे. मला एवढंच सांगायचंय की ह्या ह्यांचं ना कायमस्वरूपी त्यांचं पालन पोषण झालं पाहिजे. आमच्या आजोबांची काही सुद्धा चूक नसताना ह्या त्यांच्या आईचं आणि त्यांच्या पत्नीचं आणि त्यांच्या कुटुंबाचं नाही का मरेपर्यंत सरकारनं पालन पोषण केलं पाहिजे. आणि आमच्या मामाचा पाय सुद्धा मोडला होता, त्याला काही काम होत नाही, त्यामुळं काय झालंय ह्यांचं पालन पोषण कोण करणार आहे, ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मला एवढंच म्हणायचंय की सरकारनं ह्यांचं मरेपर्यंत पालन पोषण केलं पाहिजे. एवढाच मुद्दा आहे, मरेपर्यंत पालन पोषण ह्यांचं केलं पाहिजे.
थांब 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 थांबा, तिथं तिथं थांब. हा, ठीक आहे. थोडं जोरात बोला, आवाज इथं घुमतोय. नाही राहून दे, चला.
या ठिकाणी माझ्या तमाम महाराष्ट्र बांधवांना मला सांगणं आहे की गेलेल्या व्यक्तीवरती आता शोक करण्यात बी अर्थ नाही. जो नियतीचा क्रूर खेळ होता हा बारामतीत चार पाच वेळा घडून सुद्धा हा परत घडलेला आणि ह्याला पूर्णपणे जबाबदार जे आहे सरकारी असेल, प्रशासन असेल किंवा नागरिक असेल किंवा चुकीच्या पद्धतीची वाहतूक व्यवस्था जे चाललेलं जे सरकारचे नियम आहेत त्यातनं घडलं. आणि आज ह्या माऊलीला एक तिचा लेक गमावू लागला आणि ह्या माऊलीला एक तिचा नवरा गमावू लागला. ही कुठंतरी खूप मोठी खेद वाटणारी गोष्ट आहे. तर मला आता या ठिकाणी एकच सांगणं आहे, ज्या सरकारी ज्या योजना असतील, ज्या शा शासकीय योजना असतील, त्या निराधार योजनेमधनं ह्या आजींना काहीतरी महिना थोडा चालू करून द्यावा, ह्या ताईंना थोडा महिना चालू करून द्यावा. एवढंच नाही तर मला या ठिकाणी सांगायचं आहे, त्यांचं मरेपर्यंत त्यांचं काहीतरी त्यांची रोजीरोटी चालू झाली पाहिजे. त्यांचा एक मुलगा, एकुलता एक मुलगा आहे, त्यांना सून नाही, ते सुद्धा पायात अपंग आहेत. बाबा त्यांचं आहे, त्यांचा मुलगा आहे, त्यांचं लग्न झालेलं नाही आणि ते पायात हँडी आहेत, अपंग आहेत. तर त्यांना सुद्धा अपंग या शासकीय योजनेतून जर कुठनं काही निधी प्राप्त झाला, त्यांना राहतं घर सुद्धा नाही, कुठंतरी घरकुल मंजूर करून त्यांचं थोडं तरी फुल नाही फुलाची पाकळी त्यांचं चांगलं करावं आणि इथून पुढचं त्यांचं भविष्य चांगलं राहावं. कारण त्यांच्या घरचा जो करता धरता होता तोच गेलेला आहे. नियतीने खूप क्रूरपणे त्यांची हत्या झालेलीच आहे एक प्रकारे. तर कुठंतरी रस माझ्या जनतेला, मायबापाला त्यांना सुद्धा एक आव्हान आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या परीने काही ना काहीतरी आर्थिक सहाय्य ह्यांच्या फॅमिलीला केलं तरी पण योग्य ठरेल.